बिर्याणी बनवायची म्हटलं की तो आठवतो म्हणजे व्याप, खूप सारा तामझाम. असं काहीही न करता कुकरमध्ये आपण डायरेक्ट मस्त अशी बिर्याणी बनवणार आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि तुमचा खूप सारा वेळ याच्यामुळे वाचणार आहे. ज्यांना कोणाला बिर्याणी बनवायला येत नाही किंवा बनवायची खूप झिगझिग वाटते, अवघड वाटते, तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. इथे मी अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्ती म्हणजे पाऊण किलो चिकन घेतलं आहे. हे चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलं, त्यामध्ये मीठ घालायचं आहे, हळद घालायची दोन टीस्पून आणि आलं लसूण पेस्ट लावायची. आत्ता यामध्ये मी बाकी कुठलेही मसाले घालत नाही आहे किंवा दही लावत नाही आहे. हे एवढंच लावून हे चांगलं या चिकनला चोळून घ्यायचं आहे आणि बाकीची तयारी होईपर्यंत हे थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे. बिर्याणीसाठी भात शिजवून घ्यावा लागेल. त्यासाठी मोठ्या कढईमध्ये मी भरपूर पाणी गरम व्हायला ठेवलं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवलं म्हणजे याला पटकन उकळी येईल. आता इथे आपल्याला तीन मोठ्या साईजचे कांदे लागणार आहेत. उभे लांब आणि पातळ असे कापून घ्यायचे आहेत. या बिर्याणीसाठी आपल्याला कुठलंही वाटण किंवा कुठलाही मसाला बनवायचा नाही आहे. एक टोमॅटो घेतला आहे, तो पण बारीक कापून घ्यायचा आहे. जास्त टोमॅटो घालायचा नाही, थोडंसं आंबट चव लागते. कांदे तीन आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता हे पाणी गरम व्हायला ठेवलं ते मी बाजूला ठेवते आणि मी कुकर घेतला आहे. कुकर गरम व्हायला ठेवायचं आहे आपल्याला. पाणी अजूनही उकळायचं आहे, ते एका बाजूला उकळत राहील तोपर्यंत इथे बाकीची तयारी करून घेते मी. कुकर गरम व्हायला ठेवायचं आहे. बिर्याणीसाठी आपल्याला यामध्ये बऱ्यापैकी तेल घालायचं आहे. तीन मोठे चमचे तेल मी यामध्ये घालते आहे. तेल गरम होतं आहे तोपर्यंत इथे मी लांब बासमती तांदूळ घेतला आहे. अर्धा किलो तांदूळ आहे हा, म्हणजे मोठे दोन बाऊल आहे. चांगला धुवून घ्यायचा. धुतला की त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि हा असाच मी थोडा वेळ बाजूला ठेवते आहे. कुकरमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये कापलेला कांदा घालायचा आहे. सगळा कांदा यामध्ये घालते मी, भरपूर प्रमाणात यामध्ये मी कांदा वापरलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे हा कांदा लवकर भाजला जाईल. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि कांदा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा इथे पाहताय तुम्ही छान ब्राऊन झाला आहे. आता बऱ्याचदा काय करतो, कांदा आपण तळून तो नंतर वरून किंवा लेअर करताना घालतो. असं काही मी करत नाही आहे. डायरेक्ट यामध्येच सगळे मसाले आता घालायचे आहेत. हा कांदा मी काढून घेणार नाही आहे. या कांद्यामध्येच आता टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. एक टोमॅटो घातला आहे, छान लाल पिकलेला आहे, त्यामुळे तो चांगला मिक्स होतो यामध्ये. हे सगळं आता परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे हळद, मीठ, आलं लसूण लावलेलं जे चिकन आहे ते घालायचं आहे. यामध्येच आता लाल तिखट घालायचं आहे दोन चमचे, किंवा तुम्हाला कितपत तिखट आवडतं आहे त्यानुसार. दोन चमचे यामध्ये मी बिर्याणी मसाला घालते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला इथे वापरू शकता. आता हे सगळं चांगलं तेल सुटेपर्यंत मी यामध्ये हे परतून घेते आहे.
हे सगळं चांगलं परतून झालं की यामध्ये आता एक कप दही घालायचं आहे. दही कमी आंबट असलेलं आहे. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी दही मॅरिनेट करताना लावलं नव्हतं, ते मी आत्ता या ठिकाणी घातलेलं आहे. मस्त असं सगळीकडे तेल सुटलं आहे, मसाला छान असा भाजला गेला आहे. यामध्ये आता भरपूर पुदिना आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून यामध्ये घातली. हे सगळं अजून एकदा मी मिक्स करून घेते आहे. एका बाजूला पाणी जे आपण उकळत ठेवलं होतं ते पाणी उकळलं आहे. त्या पाण्यामध्ये मी काहीही घातलेलं नाही आहे, फक्त पाणी प्लेन उकळायला ठेवलं आहे. आता हे चिकन पाच दहा मिनिटे बाजूला शिजायला ठेवते आहे मी बारीक गॅसवरती. पाणी उकळलं आहे, यामध्ये काही आता खडे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मसाला वेलची आहे, लवंग, दालचिनी, काळी मिरे घातलेली आहेत. आता यामध्ये जो धुवून ठेवलेला तांदूळ आहे तो घालायचा आहे. यामध्ये आता मीठ घालायचं आहे, बऱ्यापैकी जास्ती मीठ घालायचं आहे. हे पाणी चाखून बघायचं, खारट लागलं पाहिजे, मग त्या भाताला मिठाचं प्रमाण व्यवस्थित होतं. कारण आपण या पाण्यातून भात बाहेर काढतो, त्यामध्ये पाणी तसंच राहतं, त्या पाण्याबरोबर मीठ निघून जातं आणि मग भाताला मीठ कमी पडतं. त्यामुळे खारट पाणी लागलं पाहिजे, म्हणजे भाताला मिठाचं प्रमाण व्यवस्थित होतं. हा भात आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी एक चेक करून दाखवते तुम्हाला. हा भात जेवढा पाहिजे तेवढा सत्तर ते ऐंशी टक्के व्यवस्थित शिजला आहे. हे चिकन देखील पाच दहा मिनिटे तोपर्यंत थोडंसं शिजलं गेलं आहे. मस्त असं टेम्पटिंग दिसतंय. यामध्ये आता झाऱ्याने आपल्याला भात पाण्यातून निथळून काढून यामध्ये घालायचं आहे. लगेचच काढायचा आणि यामध्ये घालायचा. अशा पद्धतीने सगळीकडे तो पसरवून घ्यायचा आहे. सगळा भात याच्यावरती मी लावून घेतला आहे. यावरती आता आपल्याला केशरचं पाणी घालायचं आहे. केशरच्या काही काड्या मी गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, त्या याच्यावरती घालतीये. आणि यावरती भात शिजलेलं जे पाणी आहे ते फक्त दोन पळी मी यामध्ये घातलं आहे. आणि एक चमचावरून छान असं साजूक तूप घालायचं आहे. आता याला झाकण लावायचं आणि मीडियम हीटवरती याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. अजिबात तळाला लागत नाही आहे. जर का काही वेळेस लवकर शिट्टी होत नसेल तर सात ते आठ मिनिटे असंच ठेवायचं, नंतर गॅस बंद करायचा आणि कुकर चांगला दहा ते पंधरा मिनिटे असाच बाजूला ठेवायचा. पंधरा मिनिटांनंतर मग याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे. अप्रतिम असा याचा सुवास येतोय आणि इथे पाहताय तुम्ही अगदी छान मोकळा असा हा भात तयार झालाय. मस्त झटपट होणारी बिना तामझामची ही आपली चिकन बिर्याणी तयार आहे. जबरदस्त होते चवीला. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा, अजिबात तामझाम नाहीये, कुकरमध्ये बनवू शकता. कशी वाटली ही झटपट बिर्याणीची रेसिपी मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.